नाशिक जिल्ह्यात पुन्हा एकदा अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना समोर आली आहे. malegaon तालुक्यातील dongraleच्या घटनेनंतर नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्याच्या khamatane गावात एका 9 वर्षीय बालिकेवर 75 वर्षीय नराधमाकडून hatyachar झाल्याची घटना समोर आली आहे. नामदेव हरी गुंजाळ असं 75 वर्षीय नराधमाचं नाव असून गेल्या 6 महिन्यापासून बालिकेवर वारंवार hatyachar करत असल्याची तक्रार पीडित बालिकेच्या आईनं केली आहे. पीडित बालिकेच्या आईच्या फिर्यादीवरून 9 वर्षीय बालिका अंगणात खेळत असताना चॉकलेटचं आमिष दाखवून घरी घेऊन जात असे आणि कोणाला सांगितलं तर मारून टाकण्याची धमकी देत असे. त्यामुळे पीडित बालिका अतिशय भयभीत होऊन गप्प बसत असे. पण काही दिवसापासून मुलीच्या वागण्यात बदल जाणवल्याने आईकडून सविस्तर विचारले असता मुलीने 6 महिन्यापासून सुरू असलेल्या या सर्व प्रकाराची माहिती आईला सांगितली. या प्रकरणी Satana पोलिसांकडून आरोपीला अटक करण्यात आले असून पॉस्को अंतर्गत बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
8/12/2025 रोजी Satana पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्याय संहिता कलम 64(2), 64(2) म, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी khamatane गावातील पीडिताची आई ही असून आरोपी khamatane गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित मुलगी वय 9 वर्ष हीच आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा hatyachar, एक प्रकारे hatyachar केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.